शिक्षक बाळा मराठी शाळा मित्रा, खोकरपाट शाळेत तुझे स्वागत आहे. लक्षात ठेव मित्रा, जो खांडवया गाव घाली की लावणी जयानी केली, दोघांची एकाची सावली वृक्ष द्यायचा. अर्थात जो झाड लावतो व जो झाड तोडतो त्या दोघांना झाड एकाच सावली देते. मित्रा, सत्तेचाळीस डिग्री तापमानाला जागा हो. माझ्या पुष्पालय माझ्या औषधालय या उपक्रमात तुझे वृक्ष प्रेम पडू दे, फुलू दे, भरू दे. आम्ही तुझ्या पाठीशी नाही तर तुझ्या सोबत आहोत.
शिक्षक बाळा मराठी शाळा, शिक्षक बाळा मराठी शाळा, Phule Shahu Ambedkar, Twinkle twinkle little star, twinkle twinkle little star. झाडे लावा, झाडे लावा.
शिक्षक बाळा मराठी शाळा मित्रा, खोकरपाट शाळेत तुझे स्वागत आहे. लक्षात ठेव, तीर्थ दोंडा आणि पाणी देव रोकड सज्जनी. अर्थात कोणत्याही तीर्थाला जा, दगड आणि पाणी याशिवाय दुसरे काय नाही, याशिवाय दुसरे काय नाही. तुका म्हणे माय बापे अवघी देवाची स्वरूपे. अर्थात मायबाप हेच काशी आहेत, अर्थात मायबाप हेच काशी आहेत. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेच जाणावा. ही देवाची व्याख्या लक्षात ठेव. आणि संत आणि दर्शनारी या उपक्रमात तुझे सद विचार फुलू दे, पडू दे, भरू दे. हे आम्ही तुझ्या पाठीशी नाही तर तुझ्या सोबत आहोत.
शिक्षक बाळा शिक्षक बाळा Phule Shahu Ambedkar, twinkle twinkle little star,
ज्या सुखा कारणे देव वेडावला.
twinkle twinkle little star. शिक्षक बाळा मराठी शाळा मित्रा, खोकरपाट शाळेत तुझे स्वागत आहे. लक्षात ठेव, गाडगे बाबा म्हणतात देव दगडात नाही माणसात आहे, दामात नाही कामात आहे. मानवता हाच खरा धर्म आहे. माणूस होणे हेच माझे स्वप्न आहे, हेच माझे स्वप्न आहे. शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराने माझे जीवन घडणार आहे, तुझ्या माझे जीवन घडणार आहे. तर खोकरपाट शाळेत थोरांची ओळख या उपक्रमात तुझ्यातला माणुसकी व मानवता फुलू दे पडू दे, आम्ही तुझ्या पाठीशी नाही तर तुझ्या सोबत आहोत.
कबीर भीमराव फुले या भूमीवर जन्मले, त्यांनी जनजीवन फुलविले ग शेजारीन सखे बाई, त्यांनी जनजीवन फुलविले.
शिक्षक बाळा मराठी शाळा मित्रा, लक्षात ठेव, प्रत्येक घटनेमागे कारण असतो. दैव, संचित, प्रारब्ध ह्या निर्धार गोष्टी आहेत, म्हणजे ह्या निर्धार गोष्टी आहेत. वैज्ञानिक दृष्टिकोन हा सुखी जीवनाचा राजमार्ग आहे. कुठलं भाग्य, कुठलं नशीब, कुठला दैवत, कुठला संचित, कमजोर मनाचे खेळ सारे. वैज्ञानिक दृष्टिकोन अरे साले नियम त्याचे पाळत जा रे, नियम त्याचे पाळत जा रे. खोकरपाट शाळेत माझा प्रयोगालय या उपक्रमात तुझा वैज्ञानिक दृष्टिकोन फुलू दे, फळू दे, भरू दे. आम्ही तुझ्या पाठीशी नाही तर तुझ्या सोबत आहोत.
डोळे उघडून बघा गड्यांनो, लावू नका. जे दिसते ते असेच काय, हे दिसते ते तसेच काय, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.
Twinkle twinkle little star.
शिक्षित बाळा मराठी शाळा मित्रा खोकरपाट शाळेत तुझे स्वागत आहे. लक्षात ठेव, डाळीमध्ये पोटी डाळीमध्ये प्रोटीन असतं, भातामध्ये कार्बोहायड्रेट असतं, तेलामध्ये लिपिड असतं, भाजीपाल्यामध्ये जीवनसत्व असतं, अंड्यामध्ये प्रोटीनची शक्ती असते, जी शालेय पोषण आहारमध्ये तुला मिळते. आकांची खिचडी, आकांची उसळ खाऊन तुझी शारीरिक शक्ती फुल दे पडू दे. आम्ही तुझ्या पाठीशी नाही तर तुझ्या सोबतीशी आहोत.
शिक्षक बाळा मराठी शाळा. शिक्षक बाळा शाहू आंबेडकर.
आम्ही सारे दाभोळकर.
फुले शाहू आंबेडकर.
आम्ही सारे दाभोळकर.
शिक्षक बाळा मराठी शाळा. फुले शाहू मराठी शाळा. शिक्षक बाळा फुले शाहू आंबेडकर.
मराठी शाळा. आम्ही सारे दाभोळकर.
Phule Shahu Ambedkar.
आम्ही सारे दाभोळकर.
Twinkle twinkle little star. शिक्षक बाळा शिक्षक बाळा Twinkle twinkle
मराठी शाळा. मराठी शाळा.
Little star.
Twinkle twinkle.
Little star.